नमस्कार, सिद्धी फूड रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत मुशीचं कालवण. मुशीचं कालवण कसं बनवायचं त्याची आपण आता तयारी सुरू करूया.
मुशीचं कालवण बनवणार आहोत आपण. मोरी मच्छी म्हणतात याला किंवा मुशी पण म्हणतात, Baby Shark पण म्हटलं जातं याला. आणि मुशीचं कालवण बनवणार आहोत आपण. ही दोन ते तीन मच्छी आहे, कटिंग केलेली आहे, स्वच्छ धुतली पण आहे पाच ते सहा वेळा मी पाण्यातून. आता आपण याचं कालवण करणार आहोत कालवण करणार आहोत एकदम मटणसारखं आपण याचं वाटण करणार आहोत आणि याचं कालवण बनवणार आहोत. इथे कढई ठेवली आहे मी गॅसवर, वाटण करून घेणार आहोत. थोडंसं तेल टाकते मी याच्यामध्ये. आणि वाटणासाठी मी इथे कांदा घेतलेला आहे, दोन कांदे मोठे चिरून घेतलेले आहेत स्लाइसमध्ये, ते घालणार आहे मी आधी पहिले. आणि कांदा भाजून घेणार आहे. थोडंसं मटणासारखं वाटण असतं हे, त्याच्यामुळे थोडा कांदा वगैरे जास्त घात घालणार आहे, वाटण थोडं जास्त असणार आहे. आता आपण हा कांदा पहिले चांगला भाजून घेऊया. इथे आपला कांदा आता लालसर होत चालला आहे, भाजत चालला आहे. त्याच्यामध्ये आपण आला घेतला आहे मी हे करून चिरून ते घालणार आहे. लसूण घेतले सात आठ पाकळ्या, त्या घालणार आहे. म्हणजे मसाल्यामध्येच आला आणि लसूण भाजून घेणार आहे मी एक प्रकारे. कांदा थोडा लाल झालेलाच आहे आपला. आता यामध्ये आपण सुकं खोबरं किसलेलं आहे थोडंसं, ते घालणार आहे. अर्धी वाटी आहे सुका खोबऱ्याची, ती घालणार आहे. आपण चांगलं परतून घेणार आधी आज सुका खोबरा चांगला भाजून घेणार आहोत. सुकं खोबरं आता बऱ्यापैकी भाजत चाललं आहे. यातच मी थोडंसं ओला खोबरा आहे, ओला नारळ किसलेला तो घालणार आहे. मुशीचं कालवण मीन्स थोडी मटणासारखीच ती शिजवली जाते, त्यामुळे पूर्ण मटणाचं वाटण आहे हे. आपण हा ओला खोबरा पण ह्याच मसाल्यामध्ये भाजून घेणार आहोत. आपला हा कांदा खोबरा ओला नारळ सगळं वाटून झालेलं आहे, भाजून झालेलं आहे सॉरी. आता हे आपण थंड करायला ठेवून देणार आहोत आणि नंतर मिक्सरला वाटून घेणार आहोत. आपण मच्छीला आधी फोडणी घालून घेऊया. तर मसाला आपला थंड होत आहे तोपर्यंत मच्छीला फोडणी घालून घेऊया. इथे मी एक टोप ठेवलेला आहे, पा पसरट असं भांडं आहे, गरम करायला ठेवलं आहे. आता मुशीला आपण फोडणी देत आहोत. तेल घालणार आहे मी दोन चमचे. आता यामध्ये मी कढीपत्ता घालणार आहे आणि त्याबरोबर कांदा पण घालणार आहे. कढीपत्ता आणि कांदा चांगला परतून घेणार आहे आधी.
कांदा चांगला आधी तेलामध्ये फ्राय होऊ देऊया, भाजू देऊया. आपला कांदा चांगला भाजला गेला आहे. त्यामध्ये मी एक टोमॅटो चिरला आहे तो घालणार आहे, तो पण चांगला भाजून घेणार आहे. इथे आपला कांदा टोमॅटो चांगला भाजला गेलेला आहे. इथे याच्यामध्ये आपण आता मसाले घालून घेणार आहोत. हळद टाकले मी एक चमचा, धनेपुडा धनेपूड टाकत आहे, गरम मसाला घालत आहे, इथे लाल तिखट टाकत आहे मी, दीड चमचा लाल तिखट टाकलेला आहे. आता हे मसाले चांगले आपण परतून घेऊया तेलावर आणि याच्यामध्ये आपण जी मच्छी आपण धुवून घेत ठेवलेली होती ती घालणार आहोत. मच्छी आपण चांगली परतून घेणार आहोत तेलावर. आपण मच्छी चांगली परतून घेतलेली आहे तेलावर फोडणीमध्ये. आता आपण हिला दोन मिनटं झाकण मारून ठेवून देणार आहोत तेल सुटायला. आपण जो मसाला भाजला होता तो आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये घेतलेला आहे, थंड झालेला आहे तो आता वाटून घेणार आहे. त्यात मी थोडीशी कोथिंबीर घालणार आहे, थोडं पाणी घालून हे वाटून घेणार आहे. आता झाकण काढत आहे मी. मच्छीला आपण दोन मिनटं ठेवलं होतं वाफेवर शिजायला. तुम्ही बघू शकता त्याला पाणी पण सुटलं आणि तेल पण बऱ्यापैकी सुटलेलं आहे. आता याच्यामध्ये मी हे थोडेसे कोकम आहेत ते घालते, पण या मच्छीला थोडा आंबटपणा असायला पाहिजे. आंबटपणा येण्यासाठी कोकम किंवा तुम्ही आंब्या आंब्याच्या फोडी, आता कैऱ्या आहेत बाजारामध्ये, त्याच्या फोडी घालू शकता किंवा अगदीच नाही तर लिंबू पिळू शकता, पण कोकम तुम्हाला बाजारामध्ये सहज मिळेल. मी कोकम घालते. आता याच्यामध्ये आपण वाटलेलं वाटण घालणार आहोत. मी हे जे वाटण वाटलं होतं ते मी घालणार आहे. आपण यामध्ये वाटण घातलं आहे. आता यामध्ये आपण थोडं गरम पाणी घालणार आहोत, मच्छी पण लवकर शिजेल. थोडंसं टाकणार आहे. गरम पाणी केलं होतं मी बाजूला.
आता आपण याच्यामध्ये वाटण घातलं होतं आणि थोडं गरम पाणी पण वरून घातलं आहे. मिक्सरचं भांडं मी धुवून टाकलं घातलं आहे त्याच्यामध्ये. आता ह्याला जरा कड येऊ द्यायचा आहे, चांगलं उकळू द्यायचं आहे, शिजू द्यायचं आहे. पण त्याआधी आपण जरा याच्यामध्ये मीठ घालूया, चवीनुसार मीठ घालूया. आपण याच्यामध्ये कोकम पण घातलेले आहेत, त्याच्यामुळे कोकमाला ऑलरेडी मीठ असतं, त्याच्यामुळे मीठ आपण बेतात घालायचं आहे. पण आता मीठ घातलं आहे, ह्याला जरा चांगली उकळी येऊ देऊया, शिजू देऊया. आता हे चांगलं जेव्हा चांगलं शिजेल त्यावरती तरी पण चांगली येईल त्याला. आणि हे जास्त शिजायला वेळ लागत नाही या मच्छीला, पटकन शिजते. फक्त आपण थोडं मसाला शिजवणार आहोत. इथे आपली मुशीची मच्छी किंवा कालवण, मोरीचं कालवण रेडी झालेलं आहे. याच्यामध्ये आपण वरून थोडी कोथिंबीर घालूया. आपलं हे मोरीचं कालवण तयार झालेलं आहे.
इथे आपले मुशीचं कालवण तयार झालेलं आहे. मोरीचं कालवण किंवा मटण तयार झालेलं आहे. असं एकदम झणझणीत असं हे कालवण झालेलं आहे तयार. आणि असेच माझे व्हिडिओ पाहत राहा. माझ्या चॅनलला subscribe करा, बाजूला बेल आयकॉन आहे त्यावर क्लिक करा. Thank you.